असतं तर याला हरणांची गरज नसती.
कसं गागत गागड?
ट्याव ट्याव ट्याव.
ए ए ठेव ठेव. या तुला माहिती नाही, घरात कोणीतरी शाणा असावं,
नाही नाही. शाना असावा,
प्रपंचामध्ये कोणीतरी शाणा असावं
शाना असावा
आणि गावात सुद्धा कोणीतरी प्रतिती शाणा असावं.
शाना असावा.
मग अशी म्हण बारा वाजता गाणं उभं करा. घरामध्ये कोणीतरी शाणा असावं, प्रपंचात कोणीतरी शाणा असावं आणि गावात सुद्धा कोणीतरी प्रतिती शाणा असावं.
शाना असावा, शाना असावा शाना असावा.
म्हणून गाव चालतोय. म्हणून आपल्या गावात,
हा
आपल्या गावामध्ये सर्वात शहाणी कोण आहे तुला माहिती नाही?
कमी थोडा.
म्हणून
सगळ्यात शहाणे कोण आहे?
तुला माहिती नाही, आपल्या मेळ्यामध्ये सर्वात शहाणी जर म्हणाल ती सिन्नर तालुक्यातली बारगाव पिंपरीची टकू मावशी.
नाही ना. कोण आहे? हा टकू मावशी.
आणि आता तिला लवकर बोलून घ्या.
लगेच.
हो
अरे मावशी
आले आले.
हो दे आता रातभर असंच. तू काय करू राहिली?
मला तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू खेळत आहे काय?
ए डब्ल्यू डब्ल्यू, आता हे डब्ल्यू डब्ल्यू खेळायचे दिवस खेळ एवढ्या गारठ्यात.
अगं वाटलं. आणि मग हा
मावशी आत्या, अगं आम्ही सर्व जमून आलोय.
जमून आलोय.
मध्ये तुम्ही सगळ्या जणून आल्या.
जमून बांध
जमून मान
हा जमून जमून राधिका, गोपिका, चंद्रवळी, चंडिका,
ओ हो
सगळे आल्या.
तू सुद्धा तयारी झाली.
माझी तयारी झाली.
तू काय घेतलंय?
मी आज कांदे घेतले. कांदे लय मोठे कांदे घेतले.
कांदे?
त्याच्यात एक सडका कांदा निघाला,
निम्मे सडके.
निम्मी सडके निघाले. चालले बाजारला.
मावशी आत्या,
हा
तिला विचारलंय?
हा विचारलं.
काय विचारलंय?
नंबर दुसरा.
माझा आहे.
तू काय घेतलं
काय सांगू गा मावशी आत्या बाई, बाई गावलांनी बोला म्हणा, बाई.
बोला.
नारगे गवळ्या. मावशे मला नंदाचा सासूरवास ना त्या बाई, मला देरबाचा सासूरवास ना बाई, त्यातल्या त्यात नवरा नाही मारतो का त्या बाई.
हा? वा वा. हो,
मग हिला कोणाचा आधार नाही.
कोणाचाच नाही.
हिला नंदा जावा सासरवास, देरबाईचा सासरवास, हिला नवरा सुद्धा मारतो.
हो, सासूरवास लय मारतो, लय गुण करती,
हिला नवरा का मारतो? काहीतरी खोड्या करती.
लय खोट्या करती, ही गोदडीत मुतती.
ही काय गुण करती? ए
तर बारीक आहे काय? अगं काय सांगू का मावशी त्या ग बाई, अगं नेसली काळी कुकुळी चंद्र काळा ग बाई,
हा,
बाई बाई ग बाई ना बाई
अन विक्रीला घेतला लोण्याचा गोळा त्या बाई,
बाई.
अन अशी ठुमकत बाजारला निघाले.
नंबर तिसरा
अगं बाया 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 माझाच
तुझा आहे.
बाया बाया म्हण.
ओ
बाया मन बाया, अगं बाया मन,
बया म्हणती का?
बाई, अगं तू मला विचारलंस मावशी, थांब का माझा मदर घेऊ दे
हा? हा तुलाच. हा, काय घेती?
पदर.
मी म्हणलो पाहतो मदत.
हा तू घेतलं काय नेसली काय?
हा,
काय सांगू मावशी, बाई ग बाई ग बाई ना बाई, न्याची बाई चंदनी, न्याची बाई चंदनी बाई ग बाई, विक्रीसाठी घेतल्या म्हणले सुतारपणी.
वा वा. जनजनीत का वा वा.
मग
पण मालाचं नाव आहे नवऱ्याच्या नावानं,
हो, विक्री.
हा नवरे नानी कुंकू लावलं ग बाई ग बाई,
नवऱ्याच्या नावानं
वा वा.
मग कुंक मग कुंकू लावलं,
कुंक
कुंकू कुंकू.
गळ्यामध्ये म्हणून घातलं, चाल ठुपकत झाली बाजारी.
हा, नंबर चौथा.
माल भारी घेतला मावशी ग मावशी,
काय घेतलं ग बाई ग बाई?
श्रीखंड घेतलाय नेसते काशीखंड ग.
वा वा वा, असं.
काशीखंड बापाने पाहिला का काशीखंड?
माझे घरवाले तुमचे काका आहे ना, हा काशीला गेलते, ते आले मागच्या हप्त्यात आठ तारखेला.
आमचे काका काशीला,
हो आणि काशीला
म्हणजे काका कुठे गेलते तिकडं काशीला काय केलं
चंद्रभागत बुडून मेले.
आणि तू काशीखंड आणलाय वाचायला असं का?
हो काशीखंड आणला. हा वाचायला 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 नाही, उधळायला, पानं फाडायचे आणि उधळायला चालायचे.
बरं मावशे, कम नवऱ्याच्या नावानं, नवऱ्याच्या नावानं काय आणि तशीच मथुरीच्या बाजाराला
टिकली लावली, टिकली आणि गळ्यामध्ये मणी मंगळसूत्र झाली तयारी.
असं का तयारी झाली?
वा वा. चला मग.
ए, ए, ए! अगं आम्हाला
ए
हा हा,
सगळ्यांना विचारलंय तू काय घेतलंय?
तू काय घेतलं?
मा काला काढी ती.
अग
मालाचं नाव सांग.
सगळ्यात शहाणी कोण आहे?
मी
सगळ्यात हुशार
मी मीचे म्हणे मी
सगळ्यात शहाणे कोण आहे? एवढी उदळ नको मारू गाडा. सगळ्यात शहाणे कोण आहे?
मी
सगळ्यात गाढव.
मांग बांधले
तुला काय रोग येतो काय? तू घेतलं काय, नेसली काय?
शालू नेसले बाई लोका,
शालू नेसली लोकाच.
दागिना घातला बिनभोकाचा.
हे
काय
असा दागिना आम्ही पाहिला सुद्धा नाही.
घेतला सुद्धा नाही.
म्हणजे तुझ
लहानची मोठी झाले,
काय झाली?
लहानची मोठी झाली,
अशी म्हण, लहान
अगं लहानची मोठी वाढली का?
लहानची मोठी झाले, बघितला सुद्धा नाही,
हा बघितला नाही म्हणती.
घेतला सुद्धा नाही,
असा दागिना तरी कोणता?
म्हणजे तुझ्या नवऱ्याना नाही, तुझ्या का
घेतला नाही.
बघितला सुद्धा नाही.
तुझ्या तुमच्या का ऐपत नाही.
ऐपत नव्हती.
असा दागिना तरी कोणता?
नवऱ्याच्या नावानं बाय माणूस कंपळाला काय लावती बाई?
नवऱ्याच्या नावानं गा बाई, नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
नावानं काय लावती?
आता माझ्या लक्षात आलं.
वा वा, याला म्हणत्या हुशार गवळण.
नवऱ्याच्या नावानं बाई
नावानं
बाय माणूस
माणूस कंपाळाला काय लावती?
बाय माणूस काय लावती?
माझ्या ध्यानात आलं.
वा वा, आता एक काम कर, खालतून कोंबड गागल्यावर सांगतोय ध्यानात आलं.
हा, नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
नावानं बाय माणूस काय लावती?
अगदी बरोबर. आता लक्षात
तांबड फुटल्यावर सांगा.
काय कुठं गागलं ते? नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावते?
हा काय लावती?
सफरचंद.
सफरचंद. अगं आदरची गदर झाली त्या नाशिक मध्ये तो सफरचंदाचे गाडे सुद्धा ठुले नाही. सकाळी आणायला लावले ते सडकेच घेऊन आला.
नवऱ्याच्या नावानं लावल्या कुंकू ग बाई, त्या कुंकाला बोसक नाही ना त्या बाई. आताच्या मुली काय करतात मावशी? त्या बाजारात जाता टिकल्याचं पाकिट घेता बाई.
काय करतात?
बाई ग बाई,
अगं टिकली तर टिकली, नाही तर बाई संसारातून उकली ग.
बाई ग
नवऱ्याच्या नावानं असं कुंकू लावलं पाहिजे.
असा कुंकू लावला पाहिजे.
कसं?
नऊ एकर तेरा गुंठे
तुला तर वावर बांधायची काय?
आज बांधला तेच माझ्या ध्येनात आलंय.
नऊ एकर तेरा गुंठे.
हा
तूच बोलती काय?
मग का तुला दुसरी दिसते काय?
अगं एवढं कुठं कपाळ असतं का?
नाही.
कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या आल्या.
कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या आल्या, आणि बाथरूमातल्या भीती सवाशिने झाल्या गे.
बाई गात्या बाई.
मावशे, तू जर कधी बाथरूमला आंघोळीला गेली,
हा अशी कपाळाची टिकली काढीते आणि बाथरूमच्या भीतीला चिटकीत.
आलं बाथरूम, आलं बाथरूम आहे का?
का ग बाथरूम दिसतं का?
ए ए इकडे
बोल, काय बोलण्याची पद्धत गेला तुझ्या बाथरूम म्हणती कोणला म्हणावा?
बाथरूम कशाला म्हणावा? काही अक्कल आहे का तुला?
हा तुझ्या बाथरूम म्हणती सोड.
बावळट. हे बाथरूम आहे का? नीट पाय. हे बाथरूम कुठे पाहत आहे?
थांब, मला इच्छा का पाहू दे.
तसं नाही, तिच्या डोळ्यात चुना राहिले.
बाथ
हे बाथरूम नाही.
मग
बा
हे जर बाथरूम असतं, याचं प्लॅस्टर केलं असतं, आहे
असता खरी गोष्ट आहे.
याला म्हण.
का नाही?
हो,
हा
याला सायकल दिलं असतं, याला
सोयगल सुद्धा,
याला म्हणते आणते.
स्टाईल चिटकवली असती, आहे का नाही?
टाईल सुद्धा आम्ही एवढा खर्च केलाच नाही.
मग
मग काय केलं?
हे फक्त काहीतरी ते छोटे ठोकले राहते ना, त्याच्यात बांधले.
हा असं आहे का? ए ठोकळा
ठोकळा आहे का तू?
मा काय
दिसतो का?
ठोकळा नाही, गट्टू गट्टू गट्टू.
ठोकळा नाही, मोकळा आहे मोकळा. ए गट्टू
गट्टू
हो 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 बाजारी
जाऊ चला.
ए बाजारी जाऊ चलाया
अरे
चलाया. यमुनेच्या वाटेत जाऊ दडोनी गा गेला चंद्र बुडोनी,
हे जाऊ
जाऊ दडोनी गा गेला चंद्र बुडोनी.
हे जाऊ
हो हो बाजार
अरे जाऊ चला.
ए बाजारी जाऊ चला
अरे
आया.
जाऊ चला.
हिरता राजमणी ग जमला साऱ्या गवळणी,
जमल्या साऱ्या गवळणी ग, जमल्या साऱ्या गवळणी,
साऱ्या गवळणी ग जमला साऱ्या गवळणी.
जमल्या साऱ्या गवळणी ग, जमल्या साऱ्या गवळणी.
हो बाजार
गाडी जाऊ चला या.
ए बाजारी जाऊ चलाया
अरे बाजारी जाऊ चला,
आया.
बाजारी जाऊ चला या.
हो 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 बाजारी
काय तो काय कपाळावर बोलदाय काय?
आणि बोर्ड असत
बोलता असता तर तू एसटी दिसला नसता काय?
तू बसून आलास ती काय?
मेडाव बसून आले असते. ट्याव ट्याव ट्याव.
ए ए ठेव ठेव. या रस्त्याचा अधिकारी.
अधिकारी म्हणजे हा कोण?
अधिकारी म्हणजे हा मैल बिगारी.
ए ए वात्रट, काय बावलं ते
मैलबिगारी बाबा, काय बाबा मैलबिगारी कोणाला म्हणाव?
काही बोलती. मैल बिगारी कुणाला म्हणा?
मैलबिगारी मैलबिगारी नाही तो, तो
मग कोण आहे? हॅलो. मग
जर कधी मैल बिगारी असता.
मैलबिगारी नाही तो खडी कारकून आहे.
मग हे खडी कर कोण?
काय
वय
हे माग ए जाडे बंबाडे म्हैसतांगाडी खडीकार कोण दिसतो काय? या रस्त्याचा अधिकारी कोण आहे?
कोण?
वसुदेव सुदम देवम कंसचानोरम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे.
कृष्ण म्हणे जग
कुणी म्हणे देवकीचा,
देवता
कुणी म्हणे यशोदेचा, कुणी म्हणे नंद राजाचा,
राजाचा गवळणी
कुणी म्हणे ग वसुदेवा.
खरं सांग देवा तू हा एक दोन बापाचा.
ए दोन बापाचं म्हणते का?
ए, मग त्यांना चार नाव सांगितले.
बरोबर आहे.
दोन बापाचा तू डोक्यात आहे का?
काय झालं?
वसुदेव सुनम देवम कंसचानूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे हे जगद्गुरु.
मर्दानम जगद्गुरु
आदी अनादी तो मीच आहे.
आधी आनंदी म्हणजे हा कोण?
आनंद बाबाचा नातू
आनंदा बाबाचा नातू,
असं आहे काय तो?
असाच.
आनंदा बाबाचा नातू.
हा
आधी अनादी म्हणजे सर्व टाई भरून उरलो मी भगवंता, अन माझा कुळे ना कुणासी कळे ना गांत.
वा वा, खरंय. तुमचा अंतच कुठं हेच आम्हाला माहित नाही.
म्हणजे मला ओळखलं नाही. वसुदेव सुनम देवम कंसचानूरमर्दनम देवकी परमानंदनम कृष्ण वंदे हे जगद्गुरु.
वा वा,
गुरु
माझी ओळख ऐकायची आहे.
हो देवा.
नंद राजाला मुलं किती?
नंद राजाला मुलं दोन.
वा आता
ए मुळं नाही मुळं मुलं
आता शास्त्रात घुसले.
नंद राजाला मुलं दोन.
वा वा वा.
लहानचे मोठाले मीच केले, कड्या खांद्या मीच वागवले, दूध पाणी सुद्धा मीच पाजलंय, मीच मीच पाजलंय, मीच
हा हा.
काय दूध
मीच पाजलंय.
तरी म्हटलं खडकाला कसा एवढा पाजर फुटला.
तसं नाही.
नंद राजाला मुलं लहानचे मोठ्याले कडे खांद्यावर, त्यांना दूध दूध तू दूध तू.
दोन मीच केले, मीच वागवले, मीच पाजलंय. हो मीच पाजलंय, पण ते चमच्यानं पाजलंय. बरं चमचा चांगला नव्हता, पेस्टिकचाच होता.
नंद राजाला मुलं दोन, त्यांचे नाव तुला चांगले माहिती आहे?
दोन. आणि मग पहिला बाई हबलू, दुसरा बाई खबलू.
काय नाव आहे?
पण आता बामणाच्या मुलाचे नाव घेतलं पाहिलं का?
काय म्हटलं?
म्हणे हाबलून खपलू काय बा बामणाच्या मुलं त्यांना लग्न लावायला वेळ नाही.
हबलून खबलू. हाय इकडे माग. ए जाड्या, बामणाचे पोर आहे काही?
अहो
आमदाचे मुलं रे.
हाय मागा, बामणाचे पोरं म्हणतो काय?
बामणांचे बा
मग काय झालं?
बामणांचं म्हणतो.
येडे येते जाऊ दे.
अय आमच्या तिथं मुसलमानाच्या पोरांचे नाव होय.
हबलून खबलू.
मग
अगं तसं नाही, वडील तो बळीराम,
बळीराम
वडील तो बळीराम आणि लहाना तो श्रीकृष्ण, तो मीच आहे.
बळीराम हा तो एवढा काळा नव्हता.
तो एवढा काळा होता काय?
म्हणे मीचे तुला कृष्णाची तलप आली काय?
तलप आली तलप.
तू कोणला काळा म्हणती?
असा होता काय तो?
ए तू कोणला काळा म्हणती? ए तू कोणला काळा म्हणती?
माग या माग, थोडं अंतर राहू दे, अंतर या जवळ पाना पाहिजे. दिवस आले आम्हाला एवढं लांब अंधारा कोंधारा असं अंतर राहू दे.
मला काळा म्हणती का तू? ए
एवढा काळा नव्हता तो.
लोट रे, लोट रे.
पुण्यवनात कृष्ण बघितला काय ती सावळ्या रंगाची मूर्त
वा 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 वा. काय ती सावल्या रंगाची मुत्री.
मूर्तमान.
हा मूर्त.
त्या देवाच्या पायी पद्म होते.
त्या देवाच्या पायी पद्म होते पायावर, ह्याच्या पायावर दुपाराच कुत्रे मुतले.
बिंबीरा
बिंबीरा तैरा याच्या बिमटात दूध भात पोळी उसळ टकाटक बेत होत.
मुखी रत्न
मुखी रत्न होते रत्न. तो मुखात फुकणी तरी हाय रे.
काने कुंडल
असे कानामध्ये कुंडल होते, तो कानात गाडीच्या धावा सुद्धा नाही.
हा
देवीवर मुकुट.
दैव असा मुकुट होता. तो डोक्यात टोपी घालेली ती उलटीच घालून आलाय.
हा काळा सावळा ग, हा पोर कोणाचा बाई? हा काळा सावळा ग ग पोऱ्या कुणाचा बाई? हा काळा सावळा ग ग पोऱ्या कुणाचा बाई?
शांताबाई.
शांताबाई शांताबाई. हा काळा सावळा ग हा पोऱ्या कुणाचा बाई.
कुणाचा
हा पोऱ्या कोणाचा?
हा दामू वडार याचा पुतण्या.
तू काय कलर जाती काय?
दामू वडराचा पुतण्या.
कलर कलर तुला कलर खायचाय काय?
नाही नाही, आमच्या तीन कलरच्या अशा.
तीन आहे?
मग एक दोन तीन.
हा.
यांना डांबर चोळेल यांच्या आईन.
हा काळा सावळा ग हा पोऱ्या कुणाचा बाई.
कुणाचा
हा मावशे
देवा, पाच नामाची ओळख सांगा. तुम्ही कोण आहे, तुम्ही कुठं राहत्या, तुम्ही काय काय खात्या, कपारची एरंड खात्या?
काय कडबा बुसकट खायला बैल दिसतो काय?
ए कोण म्हणतो बैले?
अय, बैल दिसतो तुला?
बैल म्हणते.
तो जर बैल असता त्याला दोन शिंग असते.
बैल नाही.
गडीत गाढव म्हणते, गडीत बैल म्हणते.
हं?
ते काय गाढव आहे का?
बैल नाही.
गाढव गाढव असत
गाडा गाडा असत तर याला हरणांची गरज नसती.
कसं गागत गाढव?
इडाव गागत आला असत ते.
अरे तो जर बैल असता तुला दोन शिंग असते, छोटी मोठी कांबळ बैल असती.
हा बरोबर आहे. याची कामाला लोंबेल होती.
कांबळ मग
मग दोन वर्ष लॉकडाऊन झालं, खलास झाली.
अरे छोटा मोठा खांदा असता आहे.
याला खांदा आहे, पण हा चोपड्या खांद्याचा बैल आहे. याचं नाव आहे जर्सी बैल.
जर्सी बैलाच पोट मोठा असत.
याचं काय तुला छोट वाटलं?
माझी ओळख ऐकायची आहे.
हो देवा सांगा.
आहा.